तर नमस्कार मित्रांनो, कशात तुम्ही? आशा आहे की तुम्ही आनंदात आणि चांगले आहात. कमेंट करून सांगा. याआधी मी दोन व्हिडिओ बनवले, नक्की बघा, खूप चांगला वेळेचा आणि गोल ध्येयाबद्दलचा. आजचा विषय ना आपल्या जीवन मरणाशी संबंधित आहे. नुकतंच तुम्ही बघितलं असेल की खूप बरेच लोक, चांगले चांगले प्रसिद्ध लोक आत्महत्या करत आहेत आणि आपलं जीवन संपवत आहे. ज्या जीवनाचा मोल नाही, अमूल्य जीवन आहे, अमूल्य. आणि बरेच मंडळी जे आणि बॉलिवूडपासून तर फेमस होणाऱ्या सोशल मीडियापासून तर असे बरेच बिझनेसमॅन, पॉलिटिशियन आत्महत्या करतात. तुम्ही बघितलं असेल आता आता शिरीष महाराज मोरे यांनी सुद्धा आत्महत्या केली, जे तुकाराम महाराजांचे वंशज, अकरावे वंशज होते. काय नव्हतं त्यांच्याकडे, नाव होतं, वंश परंपरा होती आणि सोबत ते छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज यांच्यावर बोलायचे, कीर्तन करायचे, प्रबोधन करायचे लोकांचे आणि सोबत कीर्तनसुद्धा करायचे, रामायण महाभारतसुद्धा करायचे. लक्षात घ्या, अशा व्यक्तीने जेव्हा समाजाला आदर्श जे व्यक्ती असतात, जेव्हा हे आदर्श व्यक्ती जेव्हा आत्महत्या करतात तेव्हा ना माणसाचं मन खूप दुखतं, वाईट वाटतं की एवढे चांगले व्यक्ती आत्महत्या करू शकतात. तर सर्वसामान्य लोकांनी कोणाकडे बघायचं, सर्वसामान्य लोकांनी काय नेमकं कसं काय करायचं? तर अशा वेळेस लोकांची मनं नाराज होतात, विश्वास उठून जातो. अशा व्यक्तींनी जर काही केलं तर त्यांच्या आत्महत्याचे कारणं खूप असेल. दोन बाजू असतात आत्महत्या करण्याच्या, एक पर्सनल असू शकते किंवा एक सोशल असू शकते. त्यांनी तसंच चिठ्ठीमध्ये लिहून ठेवलेलं आहे, चार चिठ्ठी आहे त्यांनी लिहून ठेवल्या, मित्रांना, आईवडिलांना, स्वतःसाठी आणि एक होणाऱ्या पत्नीसाठी लिहून ठेवलेली आहे. लक्षात घ्या. आणि कर्जापायी आत्महत्या केली यावरून त्यांचं त्या आत्महत्येचं कळून येते आपल्याला. बत्तीस लाखाचं कर्ज, सात लाखाची कार विकून सुद्धा पंचवीस लाख कर्ज राहील. आणि माझ्या मित्रांना रिक्वेस्ट केली की माझ्या मित्रांनो माझं कर्ज नील करा. त्यांनी जर एक हाक मारली असती ना, लाखो तरुणांनी त्यांनी पैसे दिले असते, किंवा त्यांच्या सर्व राजकारणी लोक ओळखीचे होते, चांगल्या हिंदुत्ववादी संघटनेशी ते संपर्कात होते, कोणीही त्यांना मदत करू दिली असती. परंतु त्यांनी तसा निर्णय न घेता स्वतःला संपवण्याचा निर्णय घेतला. तर आपण समजू शकतो की यांचा मांग मरण्यामागचा दृष्टिकोन काय असेल. तर ह्यामध्ये आपण आतमध्ये जर गेलो ना मंडळी, तर मॅक्झिमम आता जे रोग येतात मनाचे, माणसाला शरीराचेच नाही तर मनाचे सुद्धा रोग आहेत. Anxiety, depression, stress, O C D. मराठीमध्ये सांगतो, एन्झायटी चिंता, डिप्रेशन निराशा, स्ट्रेस म्हणजे दबाव आणि निगेटिव्ह विचार यांच्यामुळे भरपूर लोक आत्महत्या करत आहेत. तुमच्या माहितीसाठी सांगतो की खूप लोकांना हा आजार आहे हे माहीतच नाही. ओ सी डी म्हणजे नेहमी नेहमी एकच सवय पुन्हा पुन्हा करणे, एकच गोष्ट नेहमी नेहमी करणे म्हणजे ओ सी डी. लक्षात घ्या, भरपूर लोकांना हा आजार आहे माहीतच नाही. डिप्रेशन, कामाचा ताणतणाव, स्ट्रेस, तणाव या गोष्टीमुळे आणि एकटेपणा, फेलियर, अपयश हे सुद्धा एक आत्महत्येचं कारण आहे.
काय करायचं काय मला सांगा. बरेच लोक चर्चेतून म्हणतात की त्यांच्या मागं ना खूप टेन्शन असेल. लक्षात घ्या, बावीस वर्षाचा मुलगा, पंधरा वर्षाचा मुलगा, पंचवीस तीस वर्षाचा मुलगा, काय टेन्शन असेल हो त्यांच्या मागं? काय टेन्शन असेल? मी एवढं काही नॉलेज बाबा नाही आहे, तुम्हाला पण खूप नॉलेज आहे, मी काही वेगळं काही सांगणार नाही. काय टेन्शन असेल बरं त्यांच्या मागं? जो व्यक्ती मृत्यू म्हणजे मरतो, आत्महत्या करतो, त्यांच्या मागं टेन्शन होतं. आता मला सांगा, त्यांच्या आईवडिलांना किती टेन्शन आहे बरं? काही लोक, विवाहित लोक दोन वर्षानंतर फाशी घेतात. त्यांना जी दोन वर्षाची मुलगी आहे ती तिची आई वडील आणि त्यांची पत्नी, त्यांना काय टेन्शन असेल? त्यांचं काय कोण बघेल त्यांच्याकडे? मला हे समजत नाही, तुम्हाला मरण्याचा अधिकार कोणा दिला? लक्षात घ्या मंडळी, आज तुम्ही कधीही व्हिडिओ ऐका, कधीही तुम्हाला मरण्याचा अधिकार नाही दिला, तुम्हाला मरण्याचा अधिकारच नाही आहे. तुमच्या प्रत्येक श्वासावर आणि प्रत्येक रक्ताच्या थेंबावर तुमच्या आई वडिलांचाच अधिकार आहे आणि तुम्ही त्यांचं आशीर्वाद घेऊन, त्यांचे कष्ट बघून तुम्ही तुमचं जीवन जगायला पाहिजे. एक छानसा एक विनोद आहे. झेंडू नावाचा मुलगा झेंडू नावाचा मुलगा बारावीत खूप कष्ट करतो आणि फेल होतो आणि तो म्हणतो, डिसाईड करतो आता आपण मरून जायचं, आत्महत्या करायची. तो त्याच्या मित्राला म्हणतो की चला आता आपण आत्महत्या करू, तू पण फेल झाला, हे समाजावाले, हे आई वडील आपल्याला जगू जीवन जगू देणार नाही. तर तो मुलगा काय म्हणतो त्याला, झेंडूला, अरे पागल झाला का, आपण जर आत्महत्या केली ना तर पुन्हा आपल्याला बालवाडी पहिलीपासून सुरुवात करावी लागेल. म्हणजे आनंदाचा एक आनंदाची गोष्ट आहे किंवा विनोद आहे त्यामध्ये की तुम्ही मधातून जर जीवन संपवलं, जर पुन्हा जर तुम्ही मानवा जन्मात आले तर पुन्हा तुम्हाला सुरुवात शून्यातूनच करावं लागणार. आज मला सांगा, जे लोक म्हणतात की कर्जबाजारी आत्महत्या केली, कारण काही असू शकतात. खूप जण असे आहेत, खूप व्यक्ती असे आहेत की त्यांनी शून्यातून विश्व निर्माण केलं. खूप करोडपती होते आधी, पुन्हा हे झालेत, भ्रष्ट झालेत किंवा कर्जबाजारी झालेत. अमिताभ बच्चन बघा तुम्ही, अमिताभ बच्चनकडे कर्जबाजारी झाला होता तो, आणि ज्या वयात रिटायरमेंट घेतलं त्या वयात त्यांनी काम केले आणि आज बघा त्यांचं जीवन. लक्षात घ्या, यश हे सहजासहजी मिळत नाही, सहजासहजी मिळणार नाही यश. तुम्हाला खूप मेहनत घ्यावी लागणार आहे. तुम्ही कुठं चुकलात त्याचा अभ्यास करा, कशामुळे चुकलात त्याचा अभ्यास करा. जगात असं कुठलाही कुलूप नाही त्याची चावी बनली नाही. Aatmhatya karane हा तात्पुरत्या समस्येवरचा कायमचा उपाय आहे, कारण त्यानंतर माणसाचा जीव म्हणजे मानव जन्मच राहणार नाही तर समस्या कुठून येणार त्या व्यक्तीला. आपल्याला कोणाला नाव ठेवायचं नाही आहे किंवा आनंद झाला असं पण नाही आहे. लक्षात घ्या, ज्या व्यक्तीने आत्महत्या केली त्यांच्या घरच्यांना किती टेन्शन असेल, त्यांचे आई वडील असेल, त्याची पत्नी असेल, लहान बाळ असेल दोन वर्षाचं, नातेवाईक, मित्रपरा, भाऊ असेल, बहीण असेल, किती अपेक्षा असेल हो त्यांच्याकडून? त्यांना वाटलं असेल की ते आत्महत्या करतील, नाही ना? लक्षात घ्या, या लोकांचा विलाज होणे खूप गरजेचं आहे. Tension, depression, stress, anxiety, O C D म्हणजे नैराश्य, चिंता, नकारात्मक विचार, टेन्शन, भूतकाळातलं टेन्शन, भविष्यात कसं होईल माझं त्याचं टेन्शन, हे हे जे मरणारे व्यक्ती आहे ना, असे माझ्या जवळपासचे पण आहे, हे स्टेटसवर ठेवतात, इमोशनल स्टेटस, सॅड स्टेटस असतात त्यांचे. तेव्हाच ओळखून जा आणि त्या व्यक्तीला वाचवा, त्यांचा चांगला सायकोलॉजिस्टकडे घेऊन जा त्यांना.
आपल्याला कसं जीवन पाहिजे, लोक म्हणतात गुरुजी जीवन कसं असायला पाहिजे, एकदम असं स्ट्रेट असायला पाहिजे, म्हणजे ना दुःख ना चिंता ना टेन्शन. लक्षात घ्या, आपण जेव्हा हॉस्पिटलमध्ये जातो आणि तिथे एक असं यंत्र असते चौकोनवालं, तिथे अशी काळी चालू असते, टिंग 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 टिंग. ते जोपर्यंत टिंग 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 आहे ना तोपर्यंत जिवंत असतो माणूस. एक वेळेस का टिंग झाली की तो व्यक्ती खाली असतो आणि त्याचा आत्मा वर असतो. तर जर ते यंत्र सांगतं की बाबा चढउतार असतो जीवनातनी, तर मग आपल्या जीवनातनी हे प्रॉब्लेम झाला की त्याचं सोल्युशन, सोल्युशन प्रॉब्लेम हे चालूच राहणार आहे. हे कसं विसरणार आपण? लक्षात घ्या, तुमच्या एका जाण्याने एक परिवार दुःखी होतो, एक परिवार संपूर्ण दुःखी होतो तुमच्या जाण्याने. जो व्यक्ती जाणार आहे त्या व्यक्तींना हा जर व्हिडिओ मिळाला तर मला वाटते की त्यांना काहीतरी होईल. लक्षात घ्या, प्रत्येक प्रॉब्लेमवर सोल्युशन आहे. जगात असं कुलूप बनलं नाही त्याची चाबी बनली नाही, कारण कुलूप बनलं तर चाबी बनणारच आहे. तर तुम्ही विचार कसा करता मला सांगा. आपलं मन आहे, हे मन आहे ना, हे मन जे ज्या विचार तुम्ही जास्त विच-, विचार करसाल ते जास्त करून दाखवते. समजा तुम्ही प्रॉब्लेमवर जर फोकस केलं तर तुम्हाला हा प्रॉब्लेम खूप मोठा करून दाखवणार, आणि तुम्ही जर सोल्युशनवर फोकस केलं तर ते सोल्युशन मोठं करून दाखवणार. तर तुमच्या मनाला सवय लावा. आणि हे, हे जे आत्महत्या करणारे मंडळी असतात ना, यांना हे सहजासहजी डायरेक्ट आत्महत्या करत नाही. यांना असे खूप वेळा विचार येतात मरायचे, यांना कशातही मन लागत नाही, त्यांचा इंटरेस्ट चालला जातो, त्यांना टेन्शन. असे बरेच जण आहे. साधं उदाहरण सांगतो, ज्यांचा पर दिवसाला दहा लाख रुपये महिना कमावतात, महिन्याला दहा लाख रुपये कमावतात, सेल होतो त्यांचा, प्रॉफिट होतो, आणि त्यांना जर पाच लाखावर आले तर त्याला पण टेन्शन लागतं की अरे पाच लाख आलं, आता कसं होईल माझं, कसं होईल माझ्या बिझनेसचं, माझ्या परिवाराचं कसं होईल, पुन्हा एक लाखावर आलं तर त्याच्याहून टेन्शन. अरे बाबा तुला एक लाख दोन लाख तर मिळतात ना, होईल की. हे दिवस सारखे नसतात. मार्केटमध्ये अर्थव्यवस्थेमध्ये पण तेजी मंदी चालूच असते. तेजी आली की तुझा चांगला सेल होईल, चांगला प्रॉफिट मिळेल, मंदी आली की पुन्हा कमी होईल. सतत चिंता, सतत टेन्शन, नैराश नैराश्य, निगेटिव्हिटी. आणि जर या गोष्टीतून वाचायचं असेल ना, नेहमी सकारात्मक लोकांच्या सहवासात राहा, पॉझिटिव्ह लोकांच्या सहवासात राहा, पॉझिटिव्ह एनर्जी लोक ज्यांच्याकडे आहे ना त्यांच्या सहवासात राहा. चांगले व्हिडिओ ऐका, चांगल्या लोकांचे. जास्त काय की तुम्ही कॉमेडी जे चॅनल आहेत ना, जसं कपिल शर्मा शो आहे किंवा भरपूर असे चॅनल आहेत यूट्यूबला कॉमेडीची बघा. त्या कॉमेडी ऐकल्यामुळे आपलं मन प्रसन्न होतो, आपण हसायला लागतो, हसल्यामुळे आपले असे चांगले व्यायाम होतात, रक्त पुरवठा होतो पूर्ण बॉडीला. आणि तुम्ही जेव्हा हसता ना, तुमच्या चेहऱ्यावर हस म्हणजे हास्य असतं ना, तेव्हा तुम्ही बघा त्यावेळेस तुम्हाला नकारात्मक विचार येतात का तुमच्या डोक्यात? नाही येणार. कारण आपलं मन त्यामध्ये एकदम आनंदात असतं त्यावेळेस. आणि या मनाला आनंदात ठेवा. मन आणि मनाचे प्रकार, कसं मनामध्ये किती शक्ती आहे, मन कसं आनंद ठेवायचं, यावर मी वेगवेगळे व्हिडिओ बनवणार आहे. तुम्ही जर माझ्या संपर्कात राहिले, जुडलेले राहिले, या व्हिडिओला जवळच्या व्यक्तीला पाठवलं, परिवारामध्ये पाठवलं, ग्रुपमध्ये पाठवलं तर त्यांनासुद्धा याचा फायदा होऊ द्या. चांगल्या गोष्टी शेअर करायला शिका. मी नेहमी काही पण चांगलं मिळालं ना मी शेअर करतो. मला वाटतं की त्यांना पण मिळालं पाहिजे. हे जीवन आहे आणि जीवन जगण्याची कला, आर्ट ऑफ लिव्हिंग, तुम्ही बघितलं असेल श्री श्री रविशंकर ते शिकवतात.
आणि या डिप्रेशन, स्ट्रेस, एन्झायटी, ओसीडीमधून जर जायचं असेल ना तर काहीच नाही, रोज स्वतःला एक तास द्या. सर्वात मोठा रामबाण इलाज सांगतो तुम्हाला, रोज स्वतःला एक तास नाही एक तास देऊ शकत ना तुम्ही चाळीस मिनटं द्या. त्यामध्ये दहा मिनटं तुम्ही दहा मिनटं योगासन करा, दहा मिनटं एक्सरसाइज करा आणि दहा मिनटं तुम्ही मेडिटेशन करा, दहा मिनटं तुम्ही अफर्मेशन करा की हां मी आरोग्य संपन्न आहे, मी निरोगी आहे, मी यशस्वी आहे. बघा या बोलण्यानं पण फायदा होतो, नाही झाला तर तुम्ही मला कमेंट करून सांगा. आणि स्वतः आनंदी राहा मित्रांनो. मला बरं एक एक व्यक्ती मिळाला, मुंबईची गोष्ट आहे, एका प्रोग्रामला मी जात होतो, त्याला माझं बोलणं आवडलं आणि तो म्हणाला की सर आप बोलते तो बहुत अच्छा है, एक बता एक एक काम करो, मुझे मोटिवेट करके दिखाओ. मी त्याला बोललो की म्हणजे काय मोटिवेट बनवायचं, अच्छा काय म्हणजे काय इच्छा काय तुझी, तर ते मला प्रॉब्लेम काय, मला प्रॉब्लेम सांगते, म्हणजे मला एका महिन्यात सक्सेसफुल होऊन दाखवायचं आहे आणि मला जॉब पण हवा आहे एका महिन्यात, सर्वच हवं आहे. मी त्याला पहिलंच सांगतो, आता तो एक झेंडूच असेल, त्याला म्हटलं जोपर्यंत तू स्वतः मोटिवेट होणार नाही तोपर्यंत तुला कोणीही मोटिवेट करू शकणार नाही. मोटिवेशन काय वाटतं तुम्हाला, मोटिवेशन कोणी करू शकतं का? जोपर्यंत तुमच्यामध्ये इच्छा नाही ना मोटिवेट होण्याची, आनंदी राहण्याची, तोपर्यंत तुम्हाला कोणीही आनंदात किंवा तुमच्या चेहऱ्यावर हास्य किंवा तुम्हाला मोटिवेट करू शकत नाही. आणि एका महिन्यात कसा सक्सेसफुल होणार? काय स्किल आहे तुझ्याकडे? एका महिन्यामध्ये लोकांना पाच पाच दहा दहा वर्ष डिग्री घ्यायला लागतात, M B B S professor होण्यासाठी, टीचर होण्यासाठी, पोलीस होण्यासाठी, I P S U P S C होण्यासाठी. आणि एका महिन्यात काय होणार? मग त्याचा प्रश्नच गलत विचारला. म्हणजे जे काय हवं ना ताबडतोब होईल, इन्स्टंट जॉब, इन्स्टंट बिझनेसमध्ये सक्सेस, इन्स्टंट माझी प्रसिद्धी, इन्स्टंट मला यश मिळालं पाहिजे. या इन्स्टंटमुळे भरपूर लोकांचे जीव गेलेले आहेत. बघा, ज्यांना ज्यांना लवकर लवकर सक्सेस मिळालं ना, लवकर लवकर, त्या लोक त्यांचं सक्सेस टिकलंच नाही. बघा तुम्ही एम बी एच्या यावाला खूप सक्सेस आलं त्यांना, पाच वर्षात करोडपती झालं, आणि आज कुठे आहे? सक्सेस टिकवता आलं का? तर सक्सेस टिकवण्यासाठी पण कमी वयात सक्सेसफुल झाले हे महत्त्वाचं नाही आहे. लक्षात घ्या, काही लोकांना कमी वयात नाही जॉब मिळतो, बिझनेस मिळतो, सर्व व्यवस्थित होऊन जातं, पन्नास वर्ष मरून जातात. आणि काही लोक पन्नास वर्षात स्ट्रगल आणि पन्नास वर्षातून चालू होतं त्यांचं आयुष्य, यश संपादन होते, यशस्वी होतात आणि शंभर वर्ष जगतात. भरपूर उदाहरण आहेत. के एफ सीचं उदाहरण आहे, त्या कर्नलचं के एफ सी पासष्टव्या वर्षापर्यंत सर्व कष्ट, बायको सोडून गेली, मुलं सोडून गेले, आई वारली, जॉबमध्ये फेल, बिझनेसमध्ये फेल. त्याने जी कंटकी शोधली होती ते हजारो लोकांपाशी नेली, पण कोणी मान्य नाही केली. तेव्हा एक हजार नऊ वेळा नव्याण्णव जो गेला व्यक्तीकडे त्यांनी मान्य केली आणि तो नंतर त्याने स्वतःचा बंगला झाला, कार झाल्यात, स्वतःचं विमान, जेट विमान त्यांनी घेतलं विकत. पंचवीस वर्षीपर्यंत तो जगला माणूस. यशाची संकल्पना कोणीही करू शकत नाही. आणि जीवन मरण्याचा प्रश्न जर यश असेल तर मला सांगा, प्रत्येक यशस्वी व्यक्ती सक्सेस आहे का हो? आणि पैशामुळे जर सक्सेस मिळत असेल, पैशामुळे जर आनंदी होत असेल माणूस, तर प्रत्येक पैसावाला व्यक्ती आनंदी आहे का बघा बरं तुम्ही. मी म्हणत नाही पैसा कमवू नका, पैसा खूप महत्त्वाचा आहे, उलट पैसा जास्त कमवा. आणि जास्त पैसा झाला असेल ना तर आपल्याकडून दान होत असेल समाजासाठी तर नक्की द्या, उलट त्याच्यातून सुद्धा आनंद मिळतो. पैसा कमवा, पैसा टिकवा आणि पैशामुळे आनंद बी घेतात.
पैसा तो भगवान नहीं है और पैसा भगवान से कम भी नहीं है. तर पैसा खूप महत्त्वाचा आहे जीवनामध्ये. अरे मला सांगा, हे जे नैराश्य, चिंता, टेन्शन हे तुम्हालाच आहे का हो? प्रत्येकाला आहे. ज्यांचं लग्न झालं नाही ना त्यांच्याही मागं टेन्शन आहे. मी भरपूर वेळा म्हणतो की आनंदित राहा, स्माईल ठेवा चेहऱ्यावर. तर बरेच म्हणतात आम्ही कसं, तुम्हाला माहिती आहे का आमच्या मागं काय टेन्शन आहे? टेन्शन कोणाकडे नाही, टेन्शन कोणाजवळ नाही मला सांगा. ज्यांचं लग्न झालं नाही त्यांच्याकडे टेन्शन, आणि ज्यांचं लग्न झालं त्यांचं वेगळं टेन्शन. व्यापाऱ्याकडे, बिझनेसमॅनचं बी, बिझनेसमॅन लोकांना पण टेन्शन आहे, नोकरीवाल्या लोकांनाही टेन्शन आहे. सक्सेस झाल्यावर नोकरी जो जॉब लागते तेव्हा त्यालाही वेगळं टेन्शन असतं. जो पॉलिटिशियन आहे, राजनेता, तो सक्सेस आहे, जो फेल झाला त्याचं वेगळं टेन्शन, जो सक्सेस झाला त्याचं वेगळं tension. Tension, depression, stress, anxiety हे कोणालाही सोडलं नाही आहे. हे सोडून द्या की तुम्हालाच टेन्शन आहे आणि बस आता मला संपलो मी, ह्या फालतू गोष्टी सोडून द्या. आणि हा व्हिडिओ व्यक्तीपर्यंत पोहोचू द्या, जास्तीत जास्त व्यक्ती ग्रुपमध्ये, मी फॅमिलीमध्ये जाऊ द्या हा व्हिडिओ. यामधून तुम्हाला फायदा होईल आणि त्यांना पण फायदा होईल. जीवन संपवणे हा शेवटचा पर्याय नाही आहे मित्रांनो. तुम्ही माझ्या भावासारखे, बहिणीसारखे आहात. कोण जे बघत असेल इथून दोन महिन्यांना, दोन वर्षांत तरी व्हिडिओ बघत असेल तर माझी हात जोडून विनंती आहे, काही दिवसात मी आता नंबर पण शेअर करेल माझ्या यूट्यूबला, इंस्टाला, मला कॉल करा. जर तुम्हाला वाटलं ना की हे माझं सोल्युशन देऊ शकतात तर कॉल करा. प्रत्येक समस्येवर सोल्युशन आहे, प्रत्येक प्रॉब्लेमवर सोल्युशन आहे. ढूंढो ढूंढो सोल्युशन ढूंढो. प्रॉब्लेम तर सर्वीकडेच आहे, प्रत्येकाला प्रॉब्लेम आहे. तर कधी सर्च करायचं असेल ना तर सोल्युशन सर्च करा. तुम्ही गुगलला जा, गुगलला सर्च करा चाय पिण्याचे फायदे, ते दहा वेळा दहा प्रकारचे चाय पिण्याचे फायदे सांगेल तुम्हाला. आणि पुन्हा टाईप करा, पुन्हा सर्च करा चाय पिण्याचे नुकसान, ते दहा प्रकारचे नुकसान तोटे सांगेल तुम्हाला. काय वाटतं तुम्हाला? सांगणार नाही. आपलं मनही तसंच आहे. जर तुम्ही प्रॉब्लेमकडे ध्यान दिलं ना तर दहा प्रकारचे प्रॉब्लेम तुम्हाला सांगेल की अरे हा प्रॉब्लेम आहे, हा प्रॉब्लेम आहे, याच्यामुळे तुम्हाला मरायचं आहे. आणि तुम्ही जर म्हटलं ना मला जीवन जगायचं आहे, त्याच्यावर उपाय, तर ते दहा प्रकारचे उपाय सांगेल तुम्हाला का का जीवन जगायचं आहे, जीवनाचं महत्त्व काय. हे सहसा सहजी नाही आहे जीवन. हे परमेश्वरां, ज्या परमेश्वराला तुम्ही मानता ते कोणी असू शकते. परमेश्वर, ईश्वर, ज्या ईश्वराला मानता ना त्या ईश्वराला तुम्हाला सहजासहजी हा जन्म दिलेला नाही आहे. या जन्माचा खूप अनमोल अमूल्य हे जीवन आहे. स्वतःसाठी जीवन जगा. तुम्हाला वाटलं नाही मला जीवन जगायचं नाही, समाजासाठी जीवन जगा, देशासाठी जीवन जगा. भरपूर वेळा तुम्हाला आजूबाजूचा आवाज येईल, डिस्टर्ब होईल, पण तिकडे लक्ष नका देऊ. मी जे बोलतो त्यावर लक्ष द्या. स्वतःसाठी जीवन जगायचं असते का? समाजासाठी नाही आहे जीवन, देशासाठी नाही आहे का? जे महापुरुष झाले ते स्वतःसाठी जगलेत का? नाही. मग समाज चांगला नाही आहे, समाजातले लोक निगेटिव्ह आहेत, त्यांना चांगलं वा बघवल्या जात नाही, आमचं सक्सेस झालो की ते जळतात. मला सांगा, जे महापुरुष झालेत, महामानव झालेत, मग त्यांनी जर असे विचार केले असते आपल्यासारखे भंगार विचार. महात्मा गांधीने चले जाओ म्हटलं, जेल भरो म्हटलं, दोन शब्द बोलले, पूर्ण लाखांनी लोक त्यांच्या मागे होते. ते त्यांचं ते त्यांचं राजकारण वेगळं होते, कोण होते काय होते, अहिंसावादी होते, ते त्यांचं सोडून द्या. सुभाषचंद्र बोस, भगतसिंग, काय काय वाटतं तुम्हाला? हे काही लोक असे साधे झाले? छत्रपती शिवाजी महाराज ज्यांनी कितीतरी आग्र्याची सुटका असो, ते पावनखिंड असो आणि ते शाहिस्तेखानची बोटे कापणे असो, किती प्रसंगातून गेले ते, किती प्रसंगातून गेले ज्या प्रसंगातून आपण जाऊ शकत नाही. संभाजी महाराज ज्यांना चाळीस वर्ष चाळीस दिवस वेदनातून मारलं, काही असं सहज झालं का?
आपण नाव ठेवतो आपल्या मुलांचं नाव ठेवताना थोडा विचार ठेवायला पाहिजे, त्याच्यामध्ये ते गुण किंवा त्याच्याबद्दल त्याला वाचायला लावायला पाहिजे की बाबा तुझं नाव हे ठेवलेलं आहे आणि या नावाशी सर्व अभ्यास कर, आणि तो व्यक्ती आत्महत्या करतात. मला हे नाही म्हणायचं आहे की आत्महत्या हे माणसाच्या विचारावर अवलंबून आहे. भरपूर लोक खचलेत. अब्राहम लिंकन बघा तुम्ही, अब्राहम लिंकन राष्ट्रपती होते ती अमेरिकेचे, किती समस्येतून गेले, त्यांनी तर दहा वेळा आत्महत्या करायला पाहिजे. आता मला सांगा, आता ते विजय मल्ल्या दहा हजार कोटी रुपयाचं करोड रुपयाचं ते बुडवून गेले देशाला आपलं, मग त्यांनी तर दहा हजार वेळा फाशी घ्यायला पाहिजे. मला सांगा, हे कर्ज फाशी घेण्याचं हे आहे का? कर्ज झालं, आपण वापरला तो पैसा, तो पैसा द्यावा लागेल. मी कोणत्याही एका महाराजाबद्दल किंवा संताबद्दल बोलत नाही आहे, हे आपल्या जीवनात झालेले आहेत. कर्जापायी आत्महत्या भरपूर लोक करतात. मला काही जास्त राजकारणात जायचं नाही, राजकारण आपण कर कोणाकोणाला याच्यातही राजकारण दिसते, कारण पाहण्याचा दृष्टिकोनच नाही निगेटिव्ह आहे. ते काही पण बघतात, ते निगेटिव्ह बघतात. नवरा बायकोचे पती पत्नीचे भांडणं, मुलाचे पॅरेंट्ससोबत मुलांची भांडणं, भावभावामध्ये भांडणं, समाजात मित्रासोबत भांडणं, आणि भांडणं केले ते अशी बोलली म्हणून मला आता राहायचंच नाही, जीवन संपवायचं आहे, नाही मला अशी काच बोलली, जीवन संपवायचं आहे, बस झालं, हेच जीवन आहे, यासाठी जन्म झाला आपला, नाही ना? तर लक्षात घ्या, ते एक भजनसुद्धा आहे, मी मागच्या व्हिडिओत गायलो, मनुष्य जन्म अनमोल रे, मिट्टी में ना रोल रे, अब जो मिला है फिर ना मिलेगा, कभी नहीं कभी नहीं कभी नहीं. ये बुलबुला है पानी का, मत कर जोर जवानी का, समझ संभल के कदम रखो, पता नहीं जिंदगानी का, सबसे मीठा बोल रे, मिट्टी में ना रोल रे, अब जो मिला है फिर ना मिलेगा, कभी नहीं कभी नहीं कभी नहीं रे. हा हे भजन मी चांगल्या एक तालसुरात गायलेला प्रयत्न केलेला. मी काही गायक नाही किंवा भजनकार नाही आहे, ते वेळेचे महत्त्व आहे, त्या वेळेच्या महत्त्वामध्ये मी गायलेलं चांगलं. हे मनुष्य जन्म आहे, हे पुन्हा मिळणार नाही आहे. ते म्हणतात ना चौऱ्याऐंशी लाख योनीतून आपल्याला मिळालेलं आहे, बस मग आता ते चौऱ्याऐंशी लाख संपवायचे का हे जीवन संपल्यावर पुन्हा तेच जायचं त्या किड्या मुंगीमधून प्राण्यामधून येऊन पुन्हा मानवात यायचं आहे आपल्याला, हेच करायचं का? मला सांगा, ह्या समस्येवर उपाय आहेत, आत्महत्येवर उपाय आहेत, शोधा कारणे शोधा. आपण सहजासहजी डायरेक्ट कोणी पण मला सांगा, एका तो आनंदी आहे, तो सक्सेसफुल, तो डायरेक्ट आत्महत्या करतो का? नाही करत ना. त्याच्या डोक्यामध्ये भरपूर वेळा नकारात्मक विचार येतात, जीवन संपवणार असे विचार येतात, त्याला असे बरेच महिने ओलांडून जातात आणि शेवटी तो निर्णय घेतो. त्या प्रोसेसमध्ये जेव्हा असतो ना, त्या प्रोसेसमध्ये त्याला आधार मिळाला पाहिजे. लक्षात घ्या, समस्येमध्ये संकटामध्ये एक शब्द खूप महत्त्वाचा, एक वाक्य, मी तुझ्यासोबत आहे, मी तुझ्यासोबत आहे असं म्हणा, तो व्यक्ती ना तुमचा फॅन होऊन जाईल. आणि मी आहे तुमच्यासोबत, मला मेसेज करा, कॉल करा, मी नंबर शेअर करीलच तुम्हाला. कमेंट करा व्हिडिओ कसा वाटला, आणि दोन व्यक्तींना शेअर करा, ग्रुपमध्ये शेअर करा आणि सांगा त्यांना आणि ती तुम्हाला सबस्क्राईब दिसते ना, त्या सबस्क्राईबला दाबा ती बटन सबस्क्राईबचं, लाईक करा, कळू द्या आपल्या यूट्यूबला की तुम्ही जर शेअर केलं, तुम्ही जर लाईक केलं, कमेंट केलं ना, तर ते अल्गोरिदममध्ये काम करतं आणि ते लोक जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवते. त्यामुळे जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचली पाहिजे, ही जबाबदारी तुमची आहे. मी तर प्रयत्न करतोच, पण तुम्ही पण प्रयत्न करा. जिम्मेदारी दी नहीं जाती, जिम्मेदारी ली जाती. तर हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आणि अशा संबंधित जर व्हिडिओ बनवायचे असेल, कारण आत्महत्येवर जर बोलतो मला तर दोन घंट्याचं व्याख्यान प्रबोधन बिन कमी पडेल. मी जेवढं सांगता येईल तेवढं मी सांगितलेलं आहे. यावर आणखी व्हिडिओ बनवणार आहेत, कारणे काय आहेत, त्याच्यावर उपाय काय आहेत, आत्महत्येवरचे काय कारण होऊ शकतात, उपाय कोणकोणते आहेत, यावर मी अजून व्हिडिओ बनवणार आहे. तर जुडलेले राहत माझ्या इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला जुडलेले राहत. प्रविण बोनके हे माझं यूट्यूब चॅनल किंवा गुरुजी लावतो मी समोर, प्रविण बोनके फेसबुकला पण आहे, इंस्टाग्रामला पण आहे आणि आपल्या यूट्यूबला पण आहे. तर मित्रांनो, तुमच्यासोबत संवाद साधून खूप चांगलं वाटलं. आवडलं तर शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद.